काय काय पब्लिक, परत आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दोन तीन दिवस असं मला बरं नव्हतं, त्यामुळे ब्लॉग पडले नाही. आता मला असं बरं नाही मला, तरी मी ब्लॉग केलेला नाही मी ना. मागचे दोन तीन ब्लॉग आहेत ते मिक्सिंग करून टाकते मी आता. ते ह्या ह्या ब्लॉगवर तुम्ही कनी चांगला सपोर्ट द्या मला. तुमच्या सपोर्टमुळे मला क म्हणजे मी लवकर बरं होईल. आणि सपोर्ट ह्या ब्लॉगला सपोर्ट चांगला द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye, okay bye.
तर भावानं कसं काय, परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज चाललेलं बाहेर असं मी तर आपल्या भावाचं काय तर काम होतं, सो छोटंच काम होतं. तुम्हाला सांगतो ते पण काम काय होतं. भावाचा आपला फोन होता तो बाद झाला होता, नेटवर्क प्रॉब्लेम होता तसा फोनला. जे पण आपण कार्ड फुल रेंज द्यायचं दुसऱ्या फोनमध्ये घातल्यावर, कारण त्या पहिल्या फोनला कसं कार्ड ब्लॉक दाखवायचं, त्यामुळे आपण फोन बघायला गेलो होतो. आता भावाकडे पैसे होते कमी होते, त्यामुळे आपण सेकंडमध्ये फोन बघायला गेलो चाललो होता. तिथं बघू आपल्याला कुठला आवडतो तो घेऊ आपण तिथला. आता तुम्ही बघू शकता आपण राजापूरचं त्या गल्लीतून चाललो खाली. आपण आपल्याला जायचं आहे शिवे स्टँडला, तिकडे जायचं आपल्याला. आता डाव्या हाताला खाली जायचं आहे आपल्याला इथनं. आता बघू शकतो आपण सांडीपाशी गेलो होतो आपलं पावभाजी खायसाठी खाण्यासाठी. शाळेला न्यू हायस्कूलला शाळेला होतो म्हणजे तिथं आपण दुपारच्या सुट्टीला आपण तिथं सँडविच जायचो आपण नाश्ता करायसाठी. आता पावभाजी बघू शकता तुम्ही, आता बघून तुम्हाला तोंडाला पाणी आलं असेल. तिथून आपण ह्याला गेलतो, गोकुलच्या बॅगेत गेलतो बसायला. असं मला सांगितलं त्यांना एक तासानंतर या, त्यामुळे आपण तिथं एक तास बसून तिथं वेळ घालवला. आता तुम्ही बघू शकताय पूर्ण बाग बघू शकताय. सोम आता ब्लॉगिंग चालू केलं सोमनं पण, त्यामुळे पाठी बघू शकताय. सो सोम आता हे करायला आहे, व्हिडिओ चालू करायला आहे. झाडांच्या चित्र काढले बघू शकताय मी. इथे तुम्हाला दिसत असेल साईडला आहे उजव्या हाताला खारतो दिसत असेल तुम्हाला. ह्यात गॅपमध्ये तुम्हाला खारतो दिसेल. थांबा एक मिनटं, हे लाईट असं वाढून दाखवतो. एक मिनटं, बघा ती बाहेर मला दिसत असेल. तिथून पाहिली ती, हे बघा समोर गेली पळत, आणि एक होती ती खाली गेली पळत इकडं. तुम्हाला टेक दाखवतो ती पाहिली तर वरती.
चल बघू शकताय वरती कावळा बसलेला होता, समोर होते ते जवळ गेल्यानंतर पळून गेलेत, कारण खारू तर पळून गेली नाही. तुम्ही बघू शकताय तिथं काय काय खायला टाकलं होतं, ती खायला बसली होती. हळूहळू तिथं त्या जवळ गेलो, व्हिडिओ दाखवून मला टेकमध्ये दाखवासाठी. बघू शकताय का तेवढी काही भिली नाही. हे टेकमध्ये तुम्हाला दिसलं तर एवढं झूम केलं, हात जवळ घेतलेला तेव्हा. म्हणून ते फोन जाईल त्यासाठी आम्ही काय एवढं काय केलं नाही, जेवढं जवळ जातील तेवढं काय आम्ही जवळ गेलो त्या. मग लईच भ्यायला लागले म्हणून तिथनं आम्ही बाहेर गेलो, साईडला तिथं बसलो दोन मिनटं. आता हे फोन बघू शकताय, हा फोन घेतला होता आयफोन सेवन, दोनशे छप्पन जी बी होता. तो भावाला आवडला, आवडला तर घ्यायला लागतोय, तो विशेष नाही. तर पब्लिक तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ब्लॉग आपला एवढाच होता. कसं पाऊस पावसामुळे आम्हाला टेक भेटले नाहीत चांगले, चांगले टेक भेटले असेल तुम्हाला तर असं व्हिडिओ मोठा झाला असता. आणि बॅटरी बॅकअप तर शंभर टक्केच आहे. लेवल बघा बघा. Okay, bye bye, good night.
आ, प्यारी समझ गई। <laughs>
ते वरचं काढलं नाहीस वरचं पण भगवा भगवारचं काढलं नाहीस?
एवढं राहिले ते अजून त्याला हे करायला रे, तिकडे ते जरा म्हणजे गेले.
हां काय धुवायला लागलीस गाडी
झाली का आता द्यायचं होतं.
उद्या? आ संभव असं का रे? ए संभव,
एवढ्या मग अगत्याला पण हे करत जा, टाकत जावं.
हं?
अगत्याला पण व्हिडिओ टाकत जावं.
काय आलं?
अगत्याला पण व्हिडिओ टाकत
तुझा काय संबंध आहे? आम्ही कायम टाकीन ना, काय संबंध? हा गप कामं कर बा, पुढचं वळण नाही आम्हाला आता. ब्लॉगमध्ये तुला फेमस करीन ना बा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
आता बघू शकता प्रेमाने टक्कल पडले बघा.
मतलब कुछ भी.
हे गायला.
बघूया इकडे बघूया. अरे अरे इकडे इकडे बघूया तसं. अरे इकडे इकडे बघूया. अरे इकडे बघूया की आज जरा बघूया नुसतं केस. अरे केस नुसतं बघूया. अरे असं नाही इकडे. अरे
एवढ्या कसल्या काळजी करलो म्हणजे.
<laughs> बोल.
काय असं घालीन एका रप्पाट्यात.
हा?
काय?
काय म्हणालायस?
काय?
हा?
हं?